नमस्कार, मी जगदीश. JM Vishesh आपल्या सगळ्यांचं स्वागत. केंद्रीय लोकसेवा आयोगानं पूजा खेडकर विरुद्ध कारवाई केली असून तिचे प्रशिक्षणार्थी I S पद हे रद्द केले गेले. त्याचबरोबर भविष्यातील सर्व परीक्षांना बसण्यास पूजा हिच्यावर बंदी घातली गेली आहे. युपीएससीनं केलेल्या चौकशीत पूजा खेडकरनं नागरी सेवा परीक्षा दोन हजार बावीसच्या नियमांचा भंग केल्याचं समोर आल्यानंतर ही कारवाई करण्यात आली आहे. पूजा खेडकरची आतापर्यंतची बनावटगिरी आणि तिच्यावर होणारी कारवाई याबाबत अधिक तपशील समजून घेणार आहोत आजच्या JM Vishesh. तर पूजा खेडकर हिच्यावर युपीएससीनं कारवाई केलेली आहे. पूजा खेडकरचं I S प्रशिक्षणार्थी पद हे रद्द केले गेले. पूजा खेडकरला यापुढे कोणतीही स्पर्धा परीक्षा देता येणार नाहीये. केंद्रीय लोकसेवा आयोगानं कारवाई केली आहे. केंद्रीय लोकसेवा आयोगानं नेमकी काय कारवाई केली आहे अधिक तपशील पाहूयात. पूजा मनोरमा दिलीप खेडकर हिची उमेदवारी रद्द केली आहे. पूजा खेडकरला भविष्यातील सर्व परीक्षा आणि निवडींमधून कायमचं वगळलंय. पूजा खेडकरला तीस जुलैपर्यंत दुपारी साडेतीन वाजेपर्यंत या संदर्भात उत्तर देता येणार होतं, मात्र तिने या संदर्भात उत्तर दिलं नाही. त्यानंतर तिच्यावर ही कारवाई करण्यात आली आहे. तर पूजा खेडकर हिच्यावर युपीएससीनं कारवाई केली आहे. तिला स्पर्धा परीक्षा देता येणार नाही आता. तर पूजा खेडकर हिच्या संदर्भात युपीएससीनं काय आदेश दिलेत ते सुद्धा पाहूयात. तर पूजा खेडकर हिला पुढील कुठलीही परीक्षा स्पर्धा परीक्षा देता येणार नाहीये. सोबतच पूजा खेडकर हिच्यावर केंद्रीय लोकसेवा आयोगानं कारवाई केली आहे. पूजा खेडकर ही आता कुठलीही पुढची परीक्षा देऊ शकणार नाहीये. बनावट कागदपत्र सादर केल्यानंतर पूजा खेडकर हिची या पूजा खेडकर हिच्यावर ही कारवाई करण्यात आली आहे.
तर प्रशिक्षणार्थीसाठी पूजाला पुण्यामध्ये परवानगी दिली होती, मात्र यावेळेस पूजानं तिच्या गाडीवर लाल दिवा लावण्यासंदर्भात आग्रह धरला. त्यानंतर स्वतःला केबिन हवी आहे अशी मागणी केली. त्यानंतर पूजा खेडकर हे प्रकरण समोर आलं आणि पूजावर त्यानंतर युपीएससीनं अखेर कारवाई केली आहे. पूजा खेडकर आता यापुढे कोणतीही स्पर्धा परीक्षा देऊ शकणार नाहीये. तर पूजा खेडकर हिच्यावर कारवाई झाली. दुसरीकडे राज्यात आणखी एक प्रकरण समोर आले. नाशिकमध्ये एमपीएससी उमेदवार बाळू मरकड हा गोत्यात सापडलाय. मरकड यांनी बनावट दिव्यांग प्रमाणपत्र सादर करत परीक्षा दिल्याचं समोर आलंय. त्यामुळं बाळू मरकड हा सुद्धा संशयाच्या भोवऱ्यात सापडलाय. तर बाळू मरकड याच्यावर सुद्धा कारवाई होणार आहे. तर पूजा खेडकरवर युपीएससीनं कारवाई केलेली आहे. मात्र पूजा खेडकर ही एकमेव नाहीये, तर राज्यातील देशातील अनेक असे उमेदवार आहेत ज्यांच्यावर कारवाई केलेली आहे. पाहूयात. अभिषेक सिंग याच्यावर सुद्धा आधी कारवाई झाली. यानं स्वतः लोकोमोटिव्ह हँडिकॅप असल्याचं म्हटलं आणि नोकरी मिळवली होती. लोकोमोटिव्ह हँडिकॅप म्हणजे संधिवाताचाच एक प्रकार. यात पीडित व्यक्तीचे स्नायू जखडून गेल्यानं त्याला हालचाल अशक्य बनते. हा विकार अल्पकालीन असतो, तो कालांतरानं बरा सुद्धा होतो. अभिषेकच्या वर्तनाला पाहता त्याचा दावा अनेकांना संशयास्पद वाटतोय. दुसरा उमेदवार आसिफ युसुफ यानं ओबीसी नॉन क्रिमिलेयरचं बनावट प्रमाणपत्र वापरून परीक्षा उत्तीर्ण झाल्याचा आरोप त्याच्यावर आहे. I S T परीक्षा दोन हजार वीस मध्ये उत्तीर्ण होत अधिकारी आसिफ बनला. तपासाअंती बनावट प्रमाणपत्र उघडकीस आलं. तर प्रियांशू खाती प्रियांशूनं ऑर्थोपेडिकली हँडिकॅप श्रेणी अंतर्गत सवलत घेतली. प्रियांशूनं ऑर्थोपेडिकली हँडिकॅप श्रेणी अंतर्गत सवलत घेतली आणि त्यानंतर त्यांनी त्याचे फायदे घेतले. ऑर्थोपेडिकली हँडिकॅप हा संधिवाताचा प्रकार असून यात स्नायू, हाडे आणि सांधे दुखवतात. प्रियांशूच्या दाव्यावर अनेकांनी आक्षेप आहे.
तिसरे वादग्रस्त अधिकारी अनु बेनिवाल. अनुचे वडील सनदी अधिकारी होते. अनुनं सेवेत समाविष्ट होण्यासाठी स्वतःला आर्थिक मागास असल्याचं सांगितलं. वडील I P S असलेली मुलगी आर्थिक मागास कशी असा सवाल त्यानंतर उपस्थित झाला. पुढचे वादग्रस्त अधिकारी निकिता खंडेलवाल. निकिताची निवड सामान्य प्रवर्गातून झाली, मात्र त्याच प्रवर्गात निकितानं दृष्टीहीन कोट्याचा लाभ घेतल्याचा आरोप आहे. तर पूजा खेडकरवर कारवाई झाली, मात्र तिला मदत करणाऱ्यांवर कारवाई कधी होणार असा सवाल विजय कुंभार सामाजिक कार्यकर्ते यांनी उपस्थित केलेला आहे. पाहूयात.
पूजा खेडकर यांचं I S प्रशिक्षणार्थी पद आज आज काढून घेण्यात आलेलं आहे. युपीएससीने मोठी कारवाई केलेली आहे. आत्ता हे तात्पुरतं जरी काढून घेण्यात आलं असलं तरी त्यांना संपूर्ण चौकशीची संधी देऊन पुढची कारवाई करण्यात येईल, म्हणजे त्यांची I S पदही काढून घेण्यात येईल. पूजा खेडकरवर स्वतः युपीएससीने एफ I R दाखल केलेला आहे, त्यामुळे इथून पुढे त्यांच्यावर कारवाई होईलच. परंतु इथं थांबता कामा नये, तर पूजा खेडकर यांना ज्यांनी ज्यांनी मदत केली त्या सर्वांवर कारवाई झाली पाहिजे, कारण मुळापासून हा रोग उपटून काढल्याशिवाय हे सगळं थांबणार नाही, नाहीतर पुन्हा नव्याने पूजा खेडकर निर्माण होतील.
तर पूजा खेडकरवर कारवाई झाल्यानंतर माजी सनदी अधिकारी महेश झगडे यांनी ही कारवाई किती गरजेची होती, तसेच ही कारवाई कशा प्रकारे झाली, माध्यमांची यामध्ये भूमिका काय होती आणि युपीएससी हा विभाग किंवा सनदी अधिकारी हे पद देशासाठी किती महत्त्वाचं आहे, या सर्व विषयांवरती प्रतिक्रिया दिलेली आहे. पाहूयात.
त्यांनी एक मुद्दा घेतलेला आहे, त्यामध्ये तो असा की जे अटेम्प्ट्स असतात परीक्षा देण्याचे त्यापेक्षा जास्त अटेम्प्ट्स त्यांनी त्यांचं स्वतःचं नाव बदलून किंवा मग आई वडिलांचं नाव बदलून ते घेतले आहे. त्यांनी ते बेकायदेशीर आहे, नियमाबाहेर नियमबाह्य आहे म्हणून त्यांची उमेदवारी रद्द केलेली आहे. आणि त्यांनी हे चेक केलेलं आहे की इतर काही उमेदवारांनी असं केलेलं आहे का, आणि त्याबाबत त्यांचं म्हणणं आहे की असं कोणीही त्यांना जे देय अटेम्प्ट असतात, संधी असतात परीक्षा देण्याचे, ते त्यांनी तपासलं आहे आणि इथे कुठे दिसलेलं नाही. यामध्ये हा केवळ हा एक मुद्दा आहे. त्याच्यामध्ये जातीचे प्रमाणपत्र, ओबीसी क्रिमी लेअर किंवा त्याच्यामध्ये मग दिव्यांग प्रमाणपत्र यामध्ये त्यांनी भाष्य केले नाही. त्यांचं म्हणणं आहे की हे सर्व जे आहे ते ज्या कॉम्पिटंट अथॉरिटी आहे ते इश्यू करण्याच्या, हे प्रमाणपत्र देणं ते ही जबाबदारी त्यांची आहे. आम्ही हे सकृतदर्शनी बघतो आणि नंतर मग संबंधित जे ऑथराइज विभाग आहेत याच्यामध्ये विशेषतः D O P T department of personnel and training आहे केंद्र शासनाचं, ते पुढे बघतात, असं त्यांचा युपीएससीने स्टँड घेतलेला आहे. मला वाटतं की हे जी घटना घडलेली आहे ही घटना केवळ ते दिवा गाडीवरचा दिवा लावल्यामुळे बाहेर आली आणि त्याच्यामध्ये कार्यालयाचं त्यामुळे ही बाहेर आलेली आहे.
जी जी
संदेश याचा आहे असा आहे की यामध्ये दोन घटना आहेत. एखादी गोष्ट जर चुकीने झाली असेल तर ती बाहेरही आली नाही तर ती तशीच खपून जाणार आहे.
हम्म हम्म
की ही जर घटना बाहेर आली नसती तर ती तशीच खपून गेली. आपण असं एक सिनेरिओ क्रिएट करूया की या दिवा गाडीवर दिवा लावणं किंवा ऑफिसची हे करणं, मागणं, हे जर आलं तर कदाचित ते खपून गेलं असेल.
हम्म
त्यामुळे जर बाहेर काही आलं असं चुकून, असं ऍक्सिडेंटली, तर कदाचित असं होतं. आणि दुसरं असं एक चांगली घटना आहे की याच्यामध्ये माध्यम, समाज माध्यम, ऍक्टिव्हिस्ट यांच्या माध्यमातून जो दबाव आला आणि केंद्र शासनाने आणि राज्य शासनाने ज्या पद्धतीने भूमिका घेतल्या त्यामुळे कुठेतरी कुणी चुकीचं केलं जर केलं तर त्याच्याविरुद्ध निश्चित कार्यवाही होती. हा एक संदेश खरं म्हणजे देशामध्ये गेलेला आहे. तर लोकशाही सुदृढ ठेवणं आणि जर कुठे तुमची राजकीय व्यवस्था चुकीची करत असेल त्याच्यावरती नियंत्रण आणणं इतकी मोठी जबाबदारी या सिनियर किंवा वरिष्ठ प्रशासकीय व्यवस्थेवरती आहे. पण याच वरिष्ठ प्रशासकीय व्यवस्थेमध्ये जर असे चुकीचे एलिमेंट्स गेले तर मला वाटतं की हे लोकशाहीला घातक आहे.
जी हम्म
हे केवळ एका प्रशिक्षणार्थीने केलं किंवा एका उमेदवाराने केलं आणि दुसऱ्या उमेदवाराचा त्याच्यामुळे तोटा झाला इथपर्यंत नाहीये, तर हे लोकशाहीला कुठेतरी धोका उत्पन्न होणारी ही बाब आहे. आणि म्हणून ज्यावेळेस संविधान समितीमध्ये याच्यावरती चर्चा झाली होती आणि ज्यावेळेस सरदार वल्लभभाई पटेलने सांगितलं होतं की आपली ही प्रशासकीय व्यवस्था ही स्टील फ्रेम असावी, ही आपली लोखंडासारखी सक्षम ताकदवान असावी, जेणेकरून ही लोकशाही सुदृढ राहील.
हम्म
आणि हे तसे दिसते, पण दुर्दैवाने अशा काही घटना घडल्यानंतर मग समाज मनामध्ये थोडीशी चलबिचल निर्माण होते की मग अशा पद्धतीने जर चालत असेल तर मग इतरांचं काय.
जी जी.
मला वाटतं की पुन्हा एकदा युपीएससी ला ह्या सगळ्या गोष्टीची त्यांची हे करणं गरजेचं आहे, रिव्ह्यू करणं गरजेचं आहे.